आयुर्वेदाचं जे प्रयोजन सांगितलेलं आहे ते आहे स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षण, आतुरस्य विकार प्रशमना. म्हणजे जे लोक स्वस्थ आहेत त्यांचं स्वास्थ्य पहिल्यांदा टिकवा आणि मग आतुरस्य म्हणजे ज्यांना काही आजार झालेले आहेत त्यांचे विकार म्हणजे त्यांचे आजार दूर करा. जे पहिला आहे ते आहे की स्वस्थ लोकांचं स्वास्थ्य टिकवा. आणि आजकाल आपण बघतो की आपल्या मुलांचं जे स्वास्थ्य आहे ते अजिबातच चांगलं नाही आहे. थोडासा बदल झाला, थोडासा ऋतू बदल झाला, खाण्यापिण्यात वेगळी गोष्ट आली किंवा देश बदलला, म्हणजे तुम्ही एका प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशामध्ये गेला, ट्रिपला गेला तरीही आपली मुलं आजारी पडताना दिसतात. तर त्यांचं स्वास्थ्य टिकवण्यासाठी म्हणून आयुर्वेदामध्ये एक खूप छान औषध सांगितलेलं आहे आणि ते म्हणजेच सुवर्णप्राशन. या व्हिडिओमध्ये आपण सुवर्णप्राशन कसं बनवलं जातं, ते कसं दिलं जातं, कोणत्या वयाच्या मुलांना ते दिलं गेलं पाहिजे आणि त्याचे काय फायदे आहेत हे सर्व डिटेलमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा तुमच्या मुलांचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. चला तर मग, मी doctor Pallavi Suryavanshi, M D Ayurveda doctor, holistic fertility counsellor, Marma Ayurveda आणि पंचकर्म क्लिनिक, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथून आपण आज सुवर्णप्राशनाबद्दल पूर्ण माहिती घेणार आहोत. पहिल्यांदा बघूया की आपण सुवर्णप्राशन म्हणजे काय असतं. तर सुवर्णप्राशनामध्ये मुळात म्हणजे सुवर्ण म्हणजे सोनं जे आहे त्या धातूपासून बनवलेलं भस्म वापरण्यात येतं. तर भस्म हे कधी डायरेक्ट इलेक्ट्रिक पद्धतीने न बनवता आयुर्वेदिक पद्धतीने बनवलं जातं. त्यामध्ये हे सोनं घेऊन त्याला विविध औषधांच्या काढ्यांच्या भावना दिल्या जातात आणि मग त्याच्यानंतर त्याला पुटं दिली जातात आणि सेंद्रिय पद्धतीने हे भस्म तयार केलं जातं. आयुर्वेदिक औषधांमध्ये जितक्याही धातूंची भस्म वापरली जातात ती ह्याच पद्धतीने सेंद्रिय पद्धतीने बनवली जातात आणि त्यामुळेच ती शरीराला शरीरातील ज्या पेशी आहेत त्यामध्ये जसं आपल्या फळभाज्या जशा ॲब्सॉर्ब होतात त्याच पद्धतीने ॲब्सॉर्ब होतील इतक्या सेंद्रिय प्रमाणात ती तयार केली जातात, इतक्या बारीकीने ते तयार केलेली असतात. त्यामुळे त्याचा कोणताही साईड इफेक्ट होत नाही. ही गोष्ट पहिल्यांदा लक्षात घेतली पाहिजे. त्यानंतर यामध्ये विविध औषधींनी सिद्ध केलेलं जे की आपल्या बुद्धीवरती कार्य करतात, जसं की ब्राह्मी आहे, ज्योतिष्मती आहे, ज्येष्ठमध आहे, तर ह्या सगळ्या औषधींनी सिद्ध केलेलं तूप वापरलं जातं. आणि त्यानंतर मध हा जितका ऑथेंटिक अवेलेबल असेल तितका ऑथेंटिक आणि सेंद्रिय मध ह्या सुवर्णप्राशनामध्ये वापरला जातो. हे सगळं मिळून हे सुवर्णप्राशन एकत्रितरित्या बनवलं जातं. तर सुवर्णप्राशन देण्याच्या सुद्धा दोन वेगळ्या वेगळ्या पद्धती वैद्यांमध्ये आढळतात. काही वैद्य जे आहेत ते सुवर्ण भस्म आणि जी मी बाकीची इतर औषधी सांगितली जी की बुद्धीवरती काम करतात, शरीराच्या इम्युनिटीवरती काम करतात, तर त्या वनस्पती चूर्णांचं वनस्पतींचं चूर्ण हे एकत्र खूप वेळ मर्दन केलं जातं, एकत्र घोटलं जातं, जेणेकरून ते पूर्ण एकजीव बनतं. आणि त्यानंतर मग त्यांना सेपरेटली ज्यावेळी बालकाला ते सुवर्णप्राशन द्यायचं असतं तर त्यावेळेला ते जे चूर्ण आहे त्याची ठराविक मात्रा आणि मग त्याच्यामध्ये जे सिद्ध केलेलं तूप आहे आणि मध आहे हे वेळेवर एकत्र करून त्या मुलाला चाटवलं जातं. ही एक पद्धत आहे. दुसऱ्या पद्धतीमध्ये हे जे सुवर्णभस्म आहे ते आणि औषधांनी सिद्ध केलेलं जे तूप आहे तर हे तूप आणि हे सुवर्ण एकत्रित घोटलं जातं. इतकं घोटतात की ते पूर्णपणे एकजीव होऊन जातो. त्यामध्ये तूप वेगळं आणि सुवर्णभस्म वेगळं असं करता येत नाही, इतकं एकत्रित एकजीवपणे ते घोटलं जातं आणि मग त्याच्यामध्ये मध एकत्र करून ते ड्रॉपच्या स्वरूपामध्ये बालकाला दिलं जातं. तर अशा दोन्ही पद्धतीने हे सुवर्णप्राशन देता येतं. मुलांमध्ये जी वयोमर्यादा सांगितलेली आहे ती शून्यपासून म्हणजे अगदी जन्माला आलेल्या बाळाला सुद्धा आपण सुवर्णप्राशन देतो आणि सोळाव्या वर्षापर्यंत. आयुर्वेदानुसार बाल्यावस्था ही वयाच्या सोळाव्या वर्षापर्यंत मानलेली आहे आणि सोळाव्या वर्षानंतर पुढे ती तारुण्य अवस्थेमध्ये कन्वर्ट होते. त्यामुळेच शून्य वयापासून ते वयाच्या सोळाव्या वर्षापर्यंत बालकाची एक प्रकारे वाढ होत असते आणि ह्या वाढीला मदत करण्यासाठी म्हणून सुवर्णप्राशन हे नियमितपणे शून्य ते सोळाव्या वर्षापर्यंत दिलं गेलं पाहिजे. त्यामुळे बालकाची परिपूर्ण वाढ होण्यासाठी याची मदत होते. आता बघूया की सुवर्णप्राशन अजून जे दिलं जातं तर तेही पुन्हा दोन प्रकारे देतात. एकतर सुवर्णप्राशन रोजच्या रोज डेली दिलं जातं, एकतर एक सलग एक महिना, सलग सहा महिने किंवा सलग एक वर्षभर देण्यात येतं. ही एक पद्धत झाली. आणि दुसरी पद्धत म्हणजे दर महिन्याच्या पुष्य नक्षत्राच्या दिवशी, म्हणजे दर महिन्यात ज्या वेळेला ग्रहांची स्थिती ही पुष्य नक्षत्राची असते त्यावेळेला हे सुवर्णप्राशन बालकाला महिन्यातून एकदा दिलं जातं. तर पुष्य नक्षत्रच का, हा एक प्रश्न बऱ्याचदा पालक विचारतात की फक्त पुष्य नक्षत्रावरतीच हे सुवर्णप्राशन का द्यायचं आहे. तर आयुर्वेद हे आस्तिक शास्त्र आहे, त्यामुळेच आस्तिक म्हणजे फक्त देव मानणारे असं नाही तर वेदांना मानणारे हे शास्त्र आहे आणि वेदांमधलं जे ज्योतिषशास्त्र आहे तर त्यानुसार पुष्य नक्षत्राच्या दिवशी औषधी द्रव्ये ही अधिक वीर्यवान असतात, त्यांची पोटन्सी जास्त असते, त्यामुळे मात्रा कमी लागते आणि त्या औषधीचा गुणधर्म खूप जास्त असतो, फायदा खूप जास्त प्रमाणात होतो. म्हणूनच पुष्य नक्षत्रा दिवशी हे सुवर्णप्राशन दिलं जातं. तर हे झालं. आता आपण बघूया की हे सुवर्णप्राशन नियमित बालकांना दिल्यामुळे बालकांना काय काय फायदे होतात. तर ग्रंथांमध्ये असं सांगितलेलं आहे की सुवर्णप्राशनम ही एतत् मेधाग्नी बलवर्धनम, म्हणजे सगळ्यात पहिलं म्हणजे मेधा, बुद्धीवरती खूप चांगलं काम होतं सुवर्णप्राशनाचं, बुद्धी शार्प होते, त्यांची ग्रास्पिंग पॉवर खूप छान प्रकारे वाढलेली दिसते. म्हणजे ज्या बालकांना सुवर्णप्राशन दिलेलं आहे ते बालक आणि ज्या बालकाला सुवर्णप्राशन दिलेलं नाही ते बालक, ह्या दोघांच्या मध्ये ज्यावेळी ग्रास्पिंग पॉवरची टेस्ट केली गेली तर त्यावेळेला जो ज्या बालकाला नियमित सुवर्णप्राशन दिलं गेलं होतं त्या बालकांनी अधिक चांगल्या प्रकारे ती गोष्ट ओळखली म्हणा किंवा त्याला जे काही लक्षात ठेवण्यासाठी सांगितलं होतं, पाठ करायला सांगितलं होतं, ते चांगल्या प्रकारे पाठ केलेलं होतं. त्यामुळे ह्या गोष्टी मेधा वाढताना दिसते सुवर्णप्राशनाने. त्यानंतर अग्नी, अग्नी म्हणजे जाठराग्नी आणि जाठराग्नीच्या पुढे जाऊन धात्वाग्नी सुद्धा सांगितलेले आहेत. तर हे सगळे अग्नी जे आहेत शरीरातले हे उत्तम झालेले दिसतात सुवर्णप्राशन नियमित घेतल्यामुळे. त्यामुळे तुमचं बालक खात नाहीये किंवा त्याचं वजन वाढत नाहीये ह्या तक्रारी जर तुम्हाला जाणवत असतील तर तुम्ही नियमित तुमच्या बालकाला सुवर्णप्राशन देणं गरजेचं आहे. कारण जर बालकाचं पोषण व्यवस्थित व्हायचं असेल तर त्याचा अग्नी, जर त्याचा अग्नी व्यवस्थित नसेल तर तुम्ही त्याला भलेही किती ड्रायफ्रुट्स द्या किंवा आणखी काही पौष्टिक महागातल्या महागातल्या गोष्टी द्या तरीसुद्धा, किंवा टॉनिक्स द्या वेगळे वेगळे, तरीसुद्धा त्याचं वजन किंवा उंची वाढताना तुम्हाला दिसणार नाही. त्यामुळे अग्नी चांगला असणं हे सगळ्या गोष्टीसाठी महत्त्वाचं आहे. अग्नी चांगला असेल तर तुम्ही तुमचं रोजचं जेवण दिलं तरीसुद्धा त्याची वाढ ही व्यवस्थित संतुलित होताना तुम्हाला दिसणार आहे. त्यामुळे ज्या लोकांना वाटतं की त्यांच्या बाळाचं वजन व्यवस्थित वाढत नाहीये किंवा उंची वाढत नाहीये त्या लोकांनी नियमितपणे त्यांच्या बालकांना सुवर्णप्राशन देणं हे खूप गरजेचं आहे. त्यानंतर बलवर्धन होतं. मगाशी म्हटलं तसं की एक प्रकारे शक्ती जी आहे, इम्युनिटी जी आहे ती त्या बालकाची चांगली होताना दिसते. बालक वारंवार आजारी पडायची टेंडन्सी असेल तर त्याची इम्युनिटी खराब आहे, कारण त्याच्याच वयाची इतर मुलं त्याच एन्व्हायरमेंटमध्ये खेळत असतात किंवा ती त्याच गोष्टी त्यांच्या खाण्यापिण्यात येत असतात. परंतु तुमचंच बालक जर आजारी पडत असेल तर डेफिनेटली त्याची इम्युनिटी वीक आहे आणि ही इम्युनिटी छान प्रकारे इम्प्रूव्ह करण्याचं काम सुवर्णप्राशनाच्या नियमित सेवनाने होतं. तुम्ही कधीतरी एकदा सुवर्णप्राशन दिलं आणि मग झालं काम असं होत नाही, ही नियमित करण्याची गोष्ट आहे. नियमित सुवर्णप्राशन केलं तर तुम्हाला त्याचे जे सांगितलेले आहेत ते व्यवस्थित फायदे मिळू शकतात. त्यानंतर मगाशी मी जसं एक सांगितलं की तुम्ही सलग सुद्धा सुवर्णप्राशन देऊ शकता, की सलग एक महिना किंवा सलग सहा महिने, तर ह्याचे पण वेगळे फायदे ग्रंथकारांनी सांगितलेले आहेत. जर का तुम्ही एक महिना सलग सुवर्णप्राशन दिलं तर मासात परम मेधावी, म्हणजे एक महिना सलग दिलं तर परम मेधावी म्हणजे आणखी त्याची बुद्धी जी आहे ती शार्प होते, ब्राईट होते, ग्रास्पिंग कपॅसिटी खूप छान होते आणि इंटेलेक्च्युअल त्याचा I Q जो आहे तो सुद्धा खूप चांगल्या प्रकारे वाढलेला दिसून येतो. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमचा मुलगा सगळ्या गोष्टींमध्ये हुशार असावा किंवा त्याला तुम्हाला वाटते की तो शाळेत थोडा मागे पडतोय, तर तुम्ही त्याला नियमित सुवर्णप्राशन दिलं एक महिना तर त्याच्यामध्ये खूप छान इम्प्रूव्हमेंट होताना दिसेल तुम्हाला. त्यानंतर षड मासात मी म्हटलं तसं की सहा महिने जर तुम्ही रोजच्या रोज त्याला सुवर्णप्राशन दिलं तर षड मासात श्रुतधर हा म्हणलेला आहे, म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट त्याला एकदा ऐकवली तरी सुद्धा ती त्याच्या लक्षात राहील, इतकी छान कपॅसिटी त्याच्या ब्रेनची डेव्हलपमेंट होऊ शकते. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे सगळे फायदे या सुवर्णप्राशनाने मिळतात. त्यामुळे खरं तर सुवर्णप्राशन ही आजकालच्या काळाची गरज आहे, कारण आपण जे खाण्यापिण्यातून देतो त्या गोष्टी सेंद्रिय मिळत नाहीत आपल्याला. बऱ्याचदा हे सगळं केमिकल्स, पेस्टिसाईड या गोष्टींनी असतात, त्यातली पोषक तत्व खूप कमी झालेली आहेत. म्हणजे हायब्रिड प्रकार केल्यामुळे सुद्धा जी नॅचरल आपल्याला पोषक तत्व त्या पदार्थांमधून मिळाली पाहिजेत ती आपल्या बालकांपर्यंत पोहोचत नाहीत. आणि म्हणूनच ह्या सगळ्याचा कुठेतरी हे करण्यासाठी, नलिफाय इफेक्ट नलिफाय करण्यासाठी म्हणून रेग्युलरली नियमितपणे सुवर्णप्राशन हे आपल्या बालकाला सोळाव्या वर्षापर्यंत दिलं गेलं पाहिजे. तुम्हाला व्हिडिओतली माहिती उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ सगळ्यांना नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमच्या अजून काही सुवर्णप्राशनाबद्दल शंका असतील तर कमेंट करून नक्की कळवा. अजून एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा राहिला तो म्हणजे तुम्ही सुवर्णप्राशन ऑथेंटिक आहे की नाही हे बघणं पण फार गरजेचं आहे. कारण आजकाल तुम्ही बघितलं तर सोन्याचा दर हा जवळपास एक लाखाला पोहोचला आहे. त्यामुळे सुवर्णापासून सुवर्ण भस्म करणं ह्या प्रक्रियेमध्ये सुद्धा खूप कॉस्ट येते. त्यानंतर औषधाने सिद्ध तूप बनवणं, तेही तूप गीर गाईचं वापरलेलं असणं गरजेचं आहे, तेही साधारण तीन ते चार हजार रुपये लिटर इतक्या जास्त महाग मिळतं आता. आणि त्यानंतर परत मध जो आहे तो सेंद्रिय असेल तर तोही मोठ्या प्रमाणात लागतो. त्यामुळे जर तुम्हाला पाचशे रुपयाला दहा एम एलची सुवर्णप्राशनची बॉटल मिळत असेल तर तुम्ही नक्की विचार करण्याची गरज आहे की त्यात नक्की सुवर्ण आहे का. म्हणूनच सुवर्णप्राशन हे जितकं ऑथेंटिक वैद्यांनी बनवलेलं जर का तुम्ही तुमच्या बालकांना दिलं तर तुम्हाला हे जे मी सांगितलेले फायदे आहेत ते होताना दिसतील. अदरवाईज बाजारांमध्ये कंपन्यांकडून बनवलेले सुवर्णप्राशन हे किती ऑथेंटिक आहेत हे पडताळून पाहणं खरं तर गरजेचं आहे आणि त्यानंतरच ते विकत घेतलं पाहिजे. तर ह्या गोष्टीसुद्धा नक्की लक्षात ठेवा. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.